ऑर्डर जर घेत असाल ना तर ऑर्डरसाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. सावलीला बसून करायचं आहे, उन्हामध्ये अजिबात जायची गरज नाही आहे. आणि आता तशी लग्नसराई सुरू झालेली आहे. लग्नसराई म्हटलं की थोडीशी कलरफुल रेसिपी लागती, जेणेकरून रुखवतावर ठेवायला ती अगदी आकर्षक दिसती. आणि हा पापड बघू शकताय, अगदी दुप्पट तिप्पट चौपट असा फुलला जातो. आणि एकसारखे असे पापड येण्यासाठी जी ट्रिक वापरली आहे ना मी, या ट्रिकनी जर बनवले ना पापड तर अगदी एकसारखे असे हे पापड करून तयार होतात. शिजवत बसवायची गरज नाहीये, अगदी काही सेकंदामध्ये हा पापड करून तयार होतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ना पापडाची अगदी झटकीपट पानाला चुना लावस्तवर कलरफुल पापड कसा करायचा ती रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि रेसिपी जर म्हणाल ना अगदी साधी आणि सिंपल रेसिपी आहे. आणि पापडसुद्धा तुम्ही बघू शकताय अगदी दुप्पट तिप्पट चौपट फुलतो. पटकन रेसिपीला सुरुवात करते. आता इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी आणि जो आपण इडली डोसा उत्तप्पा करण्यासाठी जो रवा वापरतो बारीक रवा, तोच बारीक रवा घेतलेला आहे. आता यामध्ये ना अर्धा कप किंवा अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालायचे, जे आपण रेशनचंच तांदळाचं पीठ घेतलंय बरं का मी, तुम्ही जे आप तुम्ही रेग्युलर जे तांदूळ खात असाल त्याचं पीठ घेतलं तरी चालेल. इथं अर्धा चमचा मी खायचा सोडा म्हणजे बेकिंग सोडा घातलेला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता इथं एक कप रवा आणि अर्धा कप तांदळाचं पीठ होतं म्हणून त्यासाठी तेवढंच पाणी घालायचं. जेवढं मेज जे मेजरमेंट सांगितले ना त्या मेजरमेंटने जर केलं ना तर पापड अगदी बाहेरच्यापेक्षा घरी केलेले सुंदर होतात. आणि आहे ना हे बॅटर मिक्सरमधून चांगलं दळून घ्यायचंय. तर आहे ना बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकताय, जसं आपण उत्तप्प्याला पीठ मळ दळून घेतो ना अगदी सेम तसंच करून घ्यायचंय. आणि बघू शकताय जर असं कळत नसेल ना तर चमचा उलटा करायचा आणि त्याच्यावर आहे ना बोटाने आहे ना रेष ओढून घ्यायची. जर अगदी दाटसर पीठ असेल ना तेच पीठ आहे ना पापड बनवण्यासाठी अगदी परफेक्ट आहे. अगदी पातळसर करू नका, नाहीतर मग काय होतो पापड ज्यावेळेस आपण वाळवतो त्याला चिरा पडतात. आता इथं दोन पद्धतीने मी पापड बनवणार आहे म्हणून दोन्ही टोपामध्ये ना समान पीठ काढून घेतलंय मी. आता एका टोपामध्ये ना एक चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलाय आणि अर्धा चमचा जिरं घालून घेतले. हे चांगलं आहे ना मिक्स करून घ्यायचंय. खरं सांगते फक्त अर्ध्या सेकंदामध्ये हा पापड करून तयार होतो. लाटत बसायची गरज नाहीये ना शिजवत बसायची गरज नाहीये, झटकी पट होणार आणि शिवाय उन्हामध्ये जायची सुद्धा अजिबात गरज नाहीये. आता इथे आहे ना मला ऑर्डर आली होती तर त्या ऑर्डरसाठी आहे ना मी एका साईडला थोडंसं शाबूचं तांदूळ आदल्या रात्री भिजत घातलं होतं जेणेकरून ते व्यवस्थित असं भिजलं जाईल आणि तीन भागामध्ये ना हे तांदूळ असं समान शाबूचं तांदूळ समांतर करून घेते, डिवाइड करून घेते. एकामध्ये ना फूड कलर घातलाय, म्हणजे तिन्हीमध्ये मी सुद्धा मी फूड कलर घालणार आहे. तर वेगवेगळ्या कलरचे फूड कलर तुम्ही घालू शकता. आता इथं मी घातलाय थोडासा हिरवा, लाल आणि पिवळा रंग. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलाही रंग घालू शकता किंवा नुसत्या एकाच रंगाचे केले किंवा नाही हे कलर घातले ना तरी सुद्धा खूप छान दिसतात हे पापड. अगदी पांढरे शुभ्र उठतात आणि अजिबात लालसर पडत नाहीत मुळी. आता इथं ना मी हे छान मिक्स करून घेतलेले. आता इथे एक टोप घेतलाय, तर टोपामध्ये ना पाणी घालून घ्यायचे आणि या टोपाला आहे ना एक चांगला स्वच्छ धुतलेला कॉटनचा कपडा बांधून घ्यायचा आहे. हो, कॉटनचा कपडा असा बांधून घेतला ना तर अगदी आहे ना काही सेकंदामध्ये हा पापड करून तयार होतो आणि चांगला घट्टसर बांधून घ्यायचा. आणि शक्यतो आहे ना टोपामध्ये जास्त पाणी ठेवायचं, नाहीतर काय होतं ज्यावेळेस हा टोप आपण गॅसवर ठेवणार आहे ना त्यामुळे टोपातलं पाणी जास्त आटण्याची शक्यता असते, म्हणून टोपामध्ये थोडंसं पाणी जास्त ठेवा. आता जे बॅटर केलं होतं तर मी चिली फ्लेक्स घातलेलं जे बॅटर होतं ते बॅटर यामध्ये अर्धा पळी घालणार आहे आणि चांगलं असं व्यवस्थित जसं आपण इडली डोसा किंवा उत्तप्पा करताना जसं स्प्रेड करतो ना अगदी हलक्या हाताने असं स्प्रेड करून घ्यायचे आणि पाणी टोपातलं चांगलं गरम झालं पाहिजे, वाफा आल्या पाहिजे, टोपातनं खळखळ असा आवाज आला पाहिजे. त्याच्यामुळे ना हा पापड अगदी काही सेकंदामध्ये वाफवून तयार होतो. बघितलं, शिजवत बसायची अजिबात गरज नाहीये. आणि पापडाचा रंग बघू शकताय, मस्त असा पापडाचा रंग आलेला आहे, अगदी सुरेख असा दिसतोय. आणि शिवाय ना हा पापड जर तुम्ही एकदा बघितला ना तर तुम्ही खरं सांगते केल्याशिवाय राहणार नाही, इतका झटपट करून तयार होतो. पळी पापड जरी करायचे म्हटले तरी बघा दोन ते तीन तास पळी पापड करण्यामध्ये जातात. शिजवा, नंतर ते उन्हामध्ये घाला किंवा सावलीमध्ये घाला. पण हा पापड आहे ना तुम्ही एकदा सावलीमध्ये बसून करा आणि दोन तास सावलीमध्ये वाळवून नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही अगदी आरामात उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. मस्त पापड आहे ना तयार होतो आणि अगदी एकसारखा तयार होतो. या हे जे पापड आहेत ना त्याला अजिबात चिरा जात नाहीत किंवा हा पापड अजिबात फाटत नाही. तर इथं बघा मी पहिले टोपामध्ये जे बॅटर घेतलं होतं त्याच्यापासून आहे ना तीस ते पस्तीस पापड अगदी आरामात करून तयार होतात. आणि फक्त आहे ना अर्धा पळीमध्ये ना अख्खी एक टोपलं भरलंय माझं पापडाने. आता जे प्लेन पापड होते म्हणजे प्लेन बॅटर होतं त्याचा पापड घालून घेणार आहे. आणि हा पापड आहे ना करायला सुद्धा आहे ना त्याच पापडा पापडा इतका अगदी सोपा आहे. आता हे मी ऑर्डरसाठी करते म्हणून थोडंसं कलरफुल दिसावं, आकर्षक दिसावं रुखवतावर ठेवण्यासाठी म्हणून यावर थोडेसे ना मी शाबूच्या तांदळाचे मणी घालून घेणार आहे. आणि खरं सांगते हा पापड वाळल्यानंतर इतका सुरेख असा दिसतो ना, ज्यावेळेस वाळवत तुम्ही घालाल ना त्यावेळेस तुम्हाला प्रत्येकजण विचारतील की हा पापड तुम्ही नक्की कसा केलाय. आता हा पापड इथं वाफळतोय तोपर्यंत आहे ना मी जे टोपलीवर घातलेले पापड होते ना ते सावलीमध्येच घालून घेणार आहे. आणि पापड तुम्हाला एक दाखवते उजेडामध्ये, तर बघा अगदी ट्रान्सपरंट असा हा पापड दिसतोय. सगळे पापड इथे ना छान असे घालून घेतलेले आहेत, मस्त दिसतायत, अगदी सुरेख असा झालेला आहे हा पापड. आता बघा पापड तिथं घालेपर्यंत इथं आहे ना दुसरा पापड सुद्धा चांगला वाफवून तयार झालेला आहे. आणि बघू शकताय अगदी मस्त असा हा पापड निघतोय. तुम्ही उलटण्याने सुद्धा काढू शकता किंवा डायरेक्ट हाताने सुद्धा काढू शकता, पण खालून टोपाची वाफ जास्त असते ना म्हणून मी उलटण्याने काढून घेतलाय. आता इथं बघा एक दिवस मी घरामध्ये वाळवून दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये हा पापड वाळवून घेतला. तुम्ही या अगोदर जर असा पापड केला नसेल ना तर नक्की करून बघा. आणि रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणा.